जालन्यातल्या जाफराबाद तालुक्यालाही अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं तुफान झोडपून काढले. जाफराबाद तालुक्यातल्या टेंभुर्णी, अकोला देव इथं तुफान गारपीट झाली आणि शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला हा घास पुन्हा एकदा निसर्गानं हिरावून घेतलाय. सोमवारी संध्याकाळी रिमझिम पावसाला आधी सुरुवात झाली, त्यानंतर मुसळधार पाऊस सुरू झाला आणि तुफान गारपीटही झाली. साधारण अर्धा तास इथं गारपीट झाली, त्यामुळे शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा आता अवकृपा झाली आहे. फळबागांचं यामध्ये मोठं नुकसान झालंय, तसंच पिकं आडवी झालेली आहेत. सरकारनं आता लवकरात लवकर नुकसानग्रस्त शेती पिकं आणि फळबागांची पाहणी करावी आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करतात. जालन्यातल्या जाफराबादमध्ये ही दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार असा पाऊस झाला. आधी रिमझिम पाऊस, मग मुसळधार आणि मग मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट झाली. गारपिटीचा अक्षरशः हा खच पडलेला गारांचा दिसतोय आणि शेतांमध्ये सुद्धा अशाच प्रकारे गारपीट झाली, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान आहे.
मित्रांनो, आपण जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता की कशा पद्धतीनं तुम्हाला वाटेल आपण काश्मीरमध्ये आहोत किंवा परदेशामध्ये आहोत, अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी आहे. या ज्या गारा आपण बघू शकता त्या गारांचा खत कशा पद्धतीनं पडलेला आहे. माझ्या सर्व शेतकरी राजाचं कशा पद्धतीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे हे.